मस्त मूड झाला आहे कॉफी प्यायचा, तर कॉफी चिटकलेली. मग मी काय केलं, गरम दूध घेतलं आणि बरणीतच बसलं. मस्त स्ट्रॉंग कॉफी झालेली आहे. मग बघताय तुम्ही, शेंगदाणे चटणी खाण्याचा मूड झालेला आहे. शेंगदाणा चटणी, लसूण, तिखट, मीठ आणि घेतलेलं आहे खलबत्ता घेतलेला आहे आपला लोखंडी. आता करायचं आहे शेंगा चटणी, अस्सल सोलापुरी कसदार, बिना मिलावटची, बिना कलरची आणि बिन तेल टाकता चटणी. तर तुम्ही बघू शकता, त्याला खूप मेहनत घ्यावं लागते. खलबत्तात कुटून कुटून माझा हात दुखायला लागला आहे. मला टेनिस एल्बोचा त्रास आहे, तरी मी आपलं घरातला घरच्यांना चांगली चटणी भेटावं, ऑर्गेनिक ऑर्गॅनिक म्हणण्यापेक्षा दुकानात भेळमिसळची भेटण्यापेक्षा घरची ओरिजिनल सोलापुरी चटणी. तर बघा, असं कुटून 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 काहीतरी चांगलं खायसाठी मेहनत भरपूर घ्यावं लागते आणि मिक्सरची चव लागत नाही बघा. असं तुमच्या हिशोबानं तुम्ही तिखट घालू शकता, मीठ घालू शकता आणि लसूण भरपूर टाकले की चव खूप छान येते. खायला तर मज्जा येते, पण हात इथं दुखून जातात. पण मिक्सरमध्ये रामराम करते. पुढची प्रोसेस आमच्या आहोने केलेली आहे. त्यांना जाम आवडती चटणी, म्हणून म्हणलं चला तुम्हाला आवडती तुम्हीच करा. ही असं एक जीव झालेलं आहे. याचा मुद्दा बनवून पेंडसारखं झालेलं आहे आणि ही पेंड चांगली तयार झाली म्हणजे म्हणायची आपली चटणी एक नंबर झालेली आहे. ह्याच्यात कुठलाही तेल नाही, कलर नाही, काय नाही. चविष्ट शेंगा चटणी. आता ही चांगलं खलबत्त्यातनं झाडून घ्यायची, थोडं प्लेटवर जरा पसरून द्यायची, कारण त्याची गरमी लागलेली असते खलबत्त्याची. थोडा वेळ ठेवायची, मग बरणीत भरून ठेवायची. थोडं खायचं पण चांगलं खायचं आणि देशी गावरान खायचं, आपल्या आरोग्यासाठी चांगलं. चला आता खलबत्त्याचे पाया पडले, चांगलं आयरन भेटलं. जुनं ते सोनं होतं बघा. अशी खलबत्त्यात किंवा पाट्यावर वट्ट्यावर खाल्लेली गोष्ट कधीही चांगली. आपण आधुनिक वस्तूंच्या नादी लागून आपली जुनी विसरून गेलेलो आहे चव. मग अशी चवदार बनवून मस्तपैकी डब्यात बांधून ठेवायची. जसं लागेल तसंच बनवायची, कारण परत हे शेंगदाण्याच्या तेलाचा वास सुटत राहतो. म्हणून जेवढं लागते तेवढंच करायचं. तरी पण आपण एक दोन चार दिवसाचीच करतो आणि डब्यात भरून ठेवतो. आणि कधीही कुठल्याही चटण्या, जवसाची म्हणा किंवा शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी, अशी खलबत्त्यातच करावं. जुनं ते सोनं. Thank you for watching.